नाही, प्रश्न असा आहे की या सरकारला भीती आता कोणाचीच राहिलेली नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की लोकांना पैसे दिले तर लोक निवडून देतात. त्यामुळे नीतिमत्ता, नजरेची शरम हा काय विषय आता राहिलेला नाहीये. पैसे देऊन मतं घेणं हा त्यांचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की ते त्या कुठल्या गोष्टीला, त्यांना माहिती आहे की आता किती प्रश्न जरी निर्माण केले तरी देखील आपल्याला पैसेच द्यायचे आहेत लोकांना.
महापालिका आयुक्त महेश पाटील यांनी ज्या पद्धतीनं जे नावं येत आहेत समोर, अनेक वरिष्ठ IAS IPS अधिकाऱ्यांच्या पैशांच्या बाबतीत हा सगळा व्यवहार, हा सुद्धा प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात असणार आहे.
येणार ना, 100% हा प्रश्न येणारच. त्याचं कारण असं आहे की एक महापालिकेचा सहाय्यक आयुक्त सगळ्या अधिकाऱ्यांचे पैसे गुंतवतोय आणि केवळ त्याला सक्तीच्या रजेवरती पाठवलं जात आहे. दुसरा कोण असला असता तर त्याला आतमध्ये टाकला असता, एव्हाना EOW, CBI, ED सगळं त्याच्या मागे लागलं असतं. परंतु सर्व वरिष्ठ लोकांचे पैसे त्याच्यात गुंतलेले असल्यामुळे त्याला काय होईल असं मला आता तरी वाटत नाहीये.